लागलेला आहे. काय तब्येत आहे बघा, कशी तब्येत आहे, वाटत नाही का घरात का असं असावं? रिमझिम फुलचंद गाण होत नाही बरं का ते विमल मावा गुटखा. पोलीस खातं खचल्यानंतर आवाज म्हणजे पोलीस खातं. असे पोलीस खात्याचे A P I Mumbai crime branch. Mumbai म्हणजे देशाची आर्थिक राजधानी आहे आणि महाराष्ट्राची राजधानी आहे. अशा राजधानीमध्ये या गावचे सुपुत्र विजय मोरे साहेब आपलं कार्य कर्तृत्व दाखवून देतात. पटाला लागण्याचा प्रयत्न सुबोध पाटलाचा, हल्ला धडकवला, बस वा. हो, आता तिथंच बसा. कुस्तीला सुरुवात झालेला आहे. एक नंबरची कुस्ती आहे. आदरणीय पी आय हजारो कुस्ती शौकीनांना, हजारो पैलवानांना आपले आपले वाटणारे संजय मोरे साहेब एक दबंग आणि डॅशिंग व्यक्तिमत्वाचे. कुठल्या पैलवानाला कधी संकटाला अडे अडचण आली की अगदी पाठीशी थांबणारे संजय मोरे साहेब. आज सांगली शहर पोलीस स्टेशनला पी I P I आणि मी सांगलीकर आहे आणि मला अभिमान आहे मोरे साहेबांचा. हो, तसेच retired captain Shri Dnyano Vithoba More Tatya यांच्या वतीने एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये नावाला कुस्ती लागलेली आहे. चौदंडी चालू झाल्या, गर्दनखेच चालू झाल्या. आता कारवाई पाहिजे, आता कारवाई. प्रत्येक जण म्हणतात माझ्या घरात एक असं तयार करणार, असं तयार करणार. कोण तुमचा बँक बॅलन्स बघणार नाही, कोण तुमची गाडी माडी बघणार नाही. पण काढला सुबोध पाटलानं, पटाला धडक मारलेली आहे. असा हा पोरगा महाराष्ट्राच्या मातीला सापडला सुबोध पाटलाच्या रूपाना. परमेश्वर देणगी सहा फूट उंची, एकशे वीस किलो वजन, धरल त्याला मार सुटल्याला आणि पंचांचा निर्णय. हो, पोकळ गिस्सा, पोकळ गिस्सा डावावरती सुबोध पाटील.
विजय झाला.